Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर आज आहे भोगी आणि आमची मॉर्निंग स्टार्ट झाली आहे मायराच्या स्कूलमध्ये जाण्यापासून. काय म्हणतोय गुरु, बोल. Hi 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 hi. So morning start झाली आहे मायराच्या स्कूलमध्ये जाण्यापासून. तर आता आम्ही तिच्या स्कूलमध्ये चाललो आहे, कारण की स्कूलमध्ये पेरेंट्सचा इंटरव्ह्यू आहे, कारण की आता ती फर्स्टला जाणार. सो त्याची तयारी आत्तापासून स्टार्ट झाली आहे. तर आता आम्ही इंटरव्ह्यूला जाणार, इंटरव्ह्यू देणार, त्यानंतर घरी जाणार आहे. भोगी आहे तर ऑब्व्हियसली मी भोगीची भाजी बनवणार आहे. तर मी कशी भोगीची भाजी बनवते त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर व्लॉग आ
काय भो भोगी sorry to disturb, interrupt interrupt like भोगी काय असतं म्हणजे लाईक आता आता वर्षाचा पहिला सण आहे ना.
हां ए बाबा, मला पण नाही माहिती भोगी काय असतं.
<laughs> छान आहे.
मला पण माहिती नाही भोगी काय असतो. मी विचारते कोणाला तरी आणि मग सांगते. सो व्लॉग कंटिन्यू करा. काय जे माहिती नाही ते नॉलेज मी लोकांना नाही शेअर करू शकत.
<laughs> पण ऍक्च्युली माहिती पाहिजे ना, असंही सण सूद करतो का आपण?
मला ना नाही, मला असं वाटतं की भोगीची भाजीमध्ये ना, म्हणजे ह्या सीझन मध्ये येणाऱ्या सगळ्या भाज्या मिक्स करतात.
पिकं, हा.
सॉरी, माझा हात मध्ये येतोय.
नाही, सगळ्या येणारे पिकं म्हणजे स्टार्ट असते आपली थंडीची स्टार्ट.
हा, तर ज्या भाज्या सगळ्या पिकतात ना, म्हणजे मला माहिती नाही, पण मला जेवढं असं वाटतंय की ज्या भाज्या, कारण एवढ्या भाज्या मिक्स करतात, सो ज्या ह्या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या आहेत ना, त्या I think mix करतात आणि मग त्यापासून ही भाजी बनवतात. आणि त्याच्यामध्ये तीळ टाकतात. तीळ का टाकतात? कारण की तिळा तिळाने काय थंडी कमी व्हावी असं काहीतरी आहे. सो त्याच्यामध्ये तीळ टाकतात, कारण की तीळ थोडे गरम असतात. सो मला असं वाटतंय, पण पूर्ण नॉलेज जेव्हा मला सगळं कळेल त्यावेळेस मी सगळ्यांशी शेअर करेल. So stay tune, vlog continue करा. आपण घरी जाऊन भेटूयात.
आणि या इथे मी पोचली होते मायराच्या स्कूलमध्ये. स्कूल सुटायला टाईम होता, आम्हाला टाईम दिला होता बारा वाजताचा आणि आम्ही पावणे बारापर्यंत स्कूलमध्ये पोचलो होतो. मायराची स्कूल साडेबारा वाजता सुटते. सो स्कूलमध्ये गेलो आणि आम्हाला निघता निघता ऑलमोस्ट एक दीड वाजले होते घरी येईपर्यंत, कारण की ते खूप टाईम गेला. फॉर्म वगैरे सबमिट वगैरे करायचे होते खूप सारे. आणि स्कूलमध्ये गेल्यावरती मला माझ्या स्कूलचे दिवस आठवले, कारण की जेव्हा मी बसले होते त्यावेळेस त्यांचा लंच ब्रेक झाला होता आणि सगळी मुलं छान एक ग्रुप करून डब्बे खात होते, टिफिन खात होते. काही मुलं एकटीच बसली होती. तर नाही मला पण माझे स्कूलचे दिवस खूप आठवले. मस्त वाटलं स्कूलमध्ये जाऊन, परत स्कूलच्या दिवसामध्ये गेल्यासारखं मला वाटलं. आणि त्यानंतर मी घरी आले. घरी यायला ऑलमोस्ट पावणे दोन दोन वाजले होते. नशीब ती भाजी मी रात्री साफ करून ठेवली होती, त्यामुळे मला एवढं काही वाटलं नाही. मग पहिली घरी आले, पटापट भाजी वगैरे क्लीन केली. आणि आपण असं म्हणतो पण ती भोगीची भाजी साफ करून ना त्याची एवढी क्वांटिटी झाली होती ना की ती माझ्या लक्षात पण नाही आली. मग मी काय केलं, त्यातल्या अर्ध्या ह्याचा पुलाव बनवला.
आणि अर्ध्या भाजीची मी सुकी अशी भाजी केली, सुकी हां, कारण की आमच्या इथं काय होतं, थोडा रस्सा भाजी आम्ही कमी खातो, कारण की नाही आवडत जास्त. थोडे सुक्या टाईपच्या भाज्या असतात ना, तर त्या मला आणि मयूरला पण आवडतात. सो रस्सा भाजी जरी केली तरी ती खूप शिल्लक राहते. तर मग मी विचार केला की रस्सा भाजी करायलाच नको, कारण की खूप लेट पण झालं होतं. मग मी काय केलं, पुलाव केला ह्या मिक्स वे भाज्यांचा आणि त्यानंतर सुकी भाजी केली. आणि आईंनी मग नंतर मला भाकरीसुद्धा करून दिल्या होत्या दोन, आमच्या दोघांसाठी दोन तिळाच्या भाकरी करून दिल्या, कारण की मी भाकरी खूप कमी करते घरी, त्यामुळे भाकरीचं पीठ पण माझ्याकडं नव्हतं आणि मी चपाती करणार होते. तर त्या मला म्हटलं की आज चपाती नसती खायची, सो त्यांनी मला भाकरी पण करून दिली. आणि त्यानंतर इथं मी घेतला पहिल्यांदा पुलाव करायला. तर तेल गरम केलं आणि तेलामध्येच मी थोडंसं तूप घालते. कोणताही पुलाव करताना मी तेल आणि तूप ह्या दोन्हींचा वापर करते, त्यांनी छान फ्लेवर पण येतो. सो तूप आणि तेल दोन्ही घातलेलं आहे. आणि हे चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी थोडं जिरं घातलं. मी याच्यामध्ये खडा मसाला वगैरे जास्त काय वापरत नाही, कारण की मायरा आणि गुरुसुद्धा भात वगैरे खातात. सो थोडा खडा मसाल्याने थोडासा स्पायसी होतो भात, त्यामुळं मग मी ते सगळं अवॉइड करते. जिरा घातलं आणि जिरा सॉरी कांदा घातला आणि त्याबरोबर मिरची पण मी लगेचच घालून घेतली. आणि मिरची पण मी खूप कमी घालते, एखादी मिरची त्याच्यामध्ये घालते. आणि त्यानंतर ना हे चांगलं फ्राय केलं आहे मी. मिरची कमी म्हणजे मयूर स्पायसी थोडं कमी खातो आणि मला थोडंसं स्पायसी आवडतं, पण एवढं पण स्पायसी नाही. आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलं आहे मी याच्यामध्ये, कारण की कांदा लवकर फ्राय व्हावा, कारण की ऑलरेडी मला खूप लेट झालं होतं, त्यामुळे मग मीठ पण त्याच्यामध्ये लगेच घालून घेतलं, कारण की फटाफट आवरायचं होतं, कारण की भूक पण खूप लागली होती. त्यानंतर ना घातले टोमॅटो आणि ते टोमॅटो पण छान असे एकदम सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करायचे. आणि टोमॅटो जिथं फ्राय होतात तेच तोपर्यंत मी त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा घालून घेतली. ही आलं लसणाची पेस्ट वगैरे मी करून ठेवते, एक दीड हप्त्यासाठी बनवून ठेवते, कारण की प्रत्येक वेळेस मग करायला खूप टाईम लागतो. सो ह्या सगळ्या गोष्टी माझ्या तयारी आधीच मी केलेली असते, की आलं लसणाची पेस्ट किंवा एक आठवड्यासाठी एखादं वाटण जे असतं ते पण मी करून ठेवत असते. आणि या इथे आता मी जिरा पावडर घातली आहे. आता दुसरे कोणते फ्लेवर मी जास्त ॲड करत नाही, त्यामुळे जिरा पावडर मी टाकले. मी अख्खं जिरं पण टाकले आणि जिरा पावडर पण टाकले. जिरा पावडरने छान फ्लेवर येतो, सो जिरा पावडर टाकले. त्यानंतर हे धनेची पावडर आहे. त्यानंतर हा सुहानाचा बिर्याणी मसाला आहे, तो अगदी थोडासा टाकते, थोडा फ्लेवरसाठी, जास्त टाकत नाही, कारण की मी ह्याच्यामध्ये ना मिरची पावडर किंवा हळद वगैरे काहीच घालणार नाही, कारण की मला एक व्हाईट कलरचा पुलाव करायचा होता. सो त्याच्यामध्ये बाकीचं काही टाकलं नाही. आणि त्यानंतर ना ह्या सगळ्या मिक्स भाज्या मी ॲड केल्या, भरपूर अशा भाज्या टाकल्या होत्या.
भाज्या टाकून झाल्याच्यानंतर त्या छान मिक्स करून घेतल्या, एक दोन मिनटं चांगल्या फ्राय केल्या. आणि बाजूला तुम्ही पाहतायत तर पाणी मी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्यामध्ये बाकीच्या राहिलेल्या भाज्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि त्या बॉईल करायला ठेवल्या, कारण की मला भाजी बनवायची होती, तर तिकडे मी बॉईल करण्यासाठी भाज्या ठेवल्या. आणि त्याचबरोबर दोन मिनटानंतर त्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ टाकला मी आणि तोसुद्धा छान फ्राय करून घेतला. एक दोन मिनटं छान तांदूळसुद्धा फ्राय करायचा, त्याने चांगला फ्लेवर येतो आणि भातही छान टेस्टी बनतो. तर एक दोन मिनटं छान असा मिक्स केला. आणि इथं ना मी थोडंसं हे टाकायला विसरले होते, तीळ टाकण्याचे विसरले होते. भोगी आहे सो तीळ तर टाकावेच लागणार, तर मी तीळ टाकण्यासाठी विसरले होते. ॲक्च्युली तीळ मी आधीच टाकायला पाहिजे होते तेलामध्ये, पण ते विसरले म्हणून मी आत्ता टाकले. तर छान असे मस्त तीळ टाकले आणि तीळ टाकून झाले की नंतर त्याला छान मिक्स केलं. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी थोडासा फ्लेवरसाठी ना अर्धा लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकला. तुम्ही पण ना जेव्हा पुलाव वगैरे करताना त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून बघा, खूप छान असा फ्लेवर येतो. सो ह्याच्यामध्ये मी आता अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि लिंबाचा रस टाकल्याच्या नंतर ना परत एकदा छान मिक्स केलं आणि त्यानंतर ना गरम केलेलं पाणी घातलं. आता पाण्याचं प्रमाण हे तुमच्या तांदळावरती डिपेंड करतं. जर इंद्रायणी असेल तर तुम्ही थोडंसं कमी पाणी टाका, नाहीतर मग भात चिकट होऊ शकतो. तुमच्या तांदळाच्या नुसार तुम्ही पाणी घाला आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स केल्याच्यानंतर छान मिक्स केलं आणि त्यानंतर ना झाकण लावलं आणि दोन शिट्ट्या मी कुकरच्या घेतल्या. इथे कुकर होतच होता तोपर्यंत मी इथे भाजीची तयारी करायला घेतली. इथं कांदा कट करून घेतला आहे आणि त्यानंतर त्यामध्येच टोमॅटो पण घालणार आहे मी. चॉपरमध्ये चॉप करून घेते आहे, कारण की आता टाईम नाही आहे कट करत बसायला. सो कांदा आणि टोमॅटो चॉपरमध्ये छान चॉप करून घेतला. त्यानंतर न कढई गरम केली, त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकलं कट केलेलं आणि थोडीशी जिरी मोहरीसुद्धा मी टाकली होती. आणि त्यानंतर छान ते गोल्डन ब्राऊन झालं की त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले. तीळ छान भाजले पाहिजेत म्हणून ते तीळ मी आत्ता टाकलेले आहेत तेलामध्येच, तर ते तीळ टाकून घेतले. त्यानंतर ना हा घरी वाटलेला मसाला आहे, छान कांदा वगैरे भाजून थोडासा खडा मसाला भाजून छान असं वाटण तयार करून ठेवते. एक आठवड्यासाठी करून ठेवते मी वाटण आणि ते मला पुरून जातं तेवढा डब्बा वाटण. सो थोडंसं वाटण ह्याच्यामध्ये घातलं आणि त्यानंतर आपले रेग्युलर मसाले, हळद, नंतर न गरम मसाला, ह धने पावडर, जिरे पावडर, मिरची पावडर हे सगळं टाकलं. मिरची पावडर ही काश्मीरी चिली पावडर आहे आणि चमचे मी एकदम छोटे छोटे वापरते, जास्त तिखट होऊ नये म्हणून. आणि या इथे मी ना मटन मसाला घातला होता, ज्याने भाजी खूप छान टेस्टी झाली होती माझी. मटन मसाला तुम्ही टाकून बघा, खूप छान भाज्या होतात. तर मी या इथे मटन मसाला घातला आणि नंतर थोडंसं पाणी टाकलं, कारण की मसाला खाली थोडासा कढईला ना चिटकत होता.
सो मी पाणी टाकून घेतलं आणि छान मसाला फ्राय केला, म्हणजे तेल सुटस तोपर्यंत छान मसाल्याला मी फ्राय करत राहिले. मसाला फ्राय करून झाल्याच्या नंतरनं त्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस टाकला, ह्यानी खूप छान अशी टेस्ट आली होती भाजीला. मस्त तेल सुटस तोपर्यंत त्याला छान असा फ्राय केला आहे मसाल्याला. आधीमध्ये थोडंसं पाणीसुद्धा मी त्यामध्ये घालत होते आणि त्यानंतरनं मी मीठ टाकायला विसरले, तर मग मी थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार त्यामध्ये. भाज्या उकडताना पण मी मीठ टाकलं होतं, सो तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. आणि त्यानंतरनं ह्या सगळ्या भाज्या मी मिक्स केल्या त्याच्यामध्ये टाकून आणि छान अशा फ्राय करून घेतल्या भाज्या. मस्त भाजी छान अशी परतून परतून घ्यायची, खूप छान अशी टेस्ट येते मग भाजीला. भाजी परतून झाल्याच्या नंतर ना मी ठेवलं झाकण आणि एक दोन तीन मिनिटांनी अशी मस्त अशी वाफ भाजीला आली होती आणि तुम्ही बघू शकता भाजी काय दिसत होती, वाव. आणि त्यानंतर ना मी त्याच्यावरती टाकली कोथिंबीर आणि परत एकदा भाजी मिक्स करायला सुरुवात केली आणि आणखी त्यातलं पाणी जे होतं ते मी आटवून घेतलं, कारण की मला सुकी अशी भाजी करायची होती, चटपटीत अशी भाजी झाली होती.
सो गाईज, आपले आज भोगीचं जेवण तयार झालेलं आहे. कावेरी छानपैकी काहीतरी भाजी बनवली भोगीची and she serving for me. Smell खूप छान येतोय कावेरी, खूप छान स्मेल येतोय.
मस्त सगळ्या भाज्या टाकून केली, बैंगन पण देते
व्हेरी नाईस, यमी वाटते खूप. आता असं झालंय
आणि आईंनी केलेल्या भाकरी, तर तिळाची भाकरी
तिळाच्या भाकऱ्या.
आईंनी भाजी पण दिली, तर ती पण भाजी देते.
आता हे खाऊन मस्तपैकी झोपीन जास्त.
बघ आईंनी मस्त ग्रेव्हीवाली भाजी केली आहे.
ओके,
तुला इथं ती भाजी देते आईंनी करून. ओके, आणि या कुकरमध्ये मी सगळ्या भाज्या मिक्स करून भात केलाय, पुलाव टाईपचा.
आणि भाकरी काय केलं? ओके, पुलाव, भोगीवरती भोगीचा पुलाव. हा
त्याच्यावरती कोथिंबीर टाकते, सगळ्या भाज्या टाकून.
यमी दिसतोय का?
हम्म.
काहीतरी वेगळं का?
मग अरे आपण ग्रेव्हीच्या भाज्या खात नाही ना जास्त पातळ, मग ते शिल्लक राहतात, दोघं जण किती खाणार.
हम्म.
मग मी म्हटलं जाऊ दे, एक सुकी भाजी करते आणि पुलाव.
हम्म.
तर मग तसा मस्त सगळ्या भाज्या मिक्स करून पोरं पण खातात ना, मग असं लाल मिरची वगैरे नाही टाकली, नॉर्मलच आपलं केलंय.
हम्म. असं छानपैकी पुलाव.
थोडासा चिकट झालंय, चिकट नाही गरम गरम आहे ना, त्यामुळे तसं वाटतंय तो चिकट टाईप.
ओके, ठीक आहे, चालेल ना, नो इश्यू.
त्यात बैंगन पण आहे, बघितलं का? पहिल्यांदा पुलावमध्ये बैंगन.
हम्म.
सॉरी पडलं खाली.
ओके, अशी टेम्पटिंग प्लेट झालेली एकदम भोगीची प्लेट.
भाकरीची खुल्ली करते. कसं वाटतंय?
छान वाटते.
सो गाईज, कशी वाटली
कशी वाटली कावेरीची कावेरीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला?
कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये कशी वाटली प्लेट. कसं छान वाटतंय बघ ताट बघून असं मन भरलं ते ताट बघून असं मन भरलंय ना.
प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा जर आवडलं तर.
एक ताटाचा फोटो घ्यायचा,
भूकच गेली माझी तर, ते अशीच भूक भरली.
ताटाचा एक फोटो घेऊ आपण, थांब.
ठीक आहे, thank you guys.
तर आता आपण मयूरचं रिॲक्शन घेऊ. खाल्लं का तू का नाही?
नाही कुठं गाईज, स्टार्ट चालू आहे.
खाऊन बघ कसं झालंय. गुरु ते बघ डॅडी खातोय.
मिक्स भाजी मेड बाय कावेरी. हम्म. काय नाही, छान आहे, खूप छान आहे.
कसे मस्त आहे. दुसरी का आईंची?
हम्म. हम्म.
मस्त ना? भात खा थोडासा. भाताची टेस्ट सांग कशी झाली आहे.
हम्म. सेम पुलाव.
हा ना.
हम्म.
तर आता तुम्हाला मी डायरेक्ट संध्याकाळी भेटते. संध्याकाळचे आठ वाजले होते आणि मी रेडी वगैरे झाले बड्डेला जाण्यासाठी आणि गेले घरी ओवाळण्यासाठी बाबूला. सगळेजण वेट करत होते माझी. सो गेले, त्याला छान ओवाळलं वगैरे सगळ्यांनी, सगळ्या फॅमिली मेंबरनी ओवाळलं, आईंनी ओवाळलं, बाबूचे आजी आजोबा पण आले होते त्याला सरप्राईज देण्यासाठी. सो ते लोकंसुद्धा आले होते. तर छान एन्जॉय केलं आम्ही, सगळी फॅमिली आम्ही गेलो, मस्त वाटलं. घरामध्ये काय प्रोग्राम असेल तर खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो डिनरला. तर आम्ही डिनरला गेलो होतो मिहीर विलाला. लगेच गेल्या गेल्या तर आम्ही डिनरला बसलो नाही, तर आम्ही मस्त इथं गेम्स खेळत होतो. ॲक्च्युली हा जो विला आहे मिहीर विला, तो आमच्या पप्पांच्या मित्राचा आहे. सो आम्ही कधीसुद्धा इथं येतो तर त्यावेळेस आम्ही खूप छान एन्जॉय करतो. तर म्हणजे असं बाहेरच्यांसारखं वाटत नाही तिथं गेल्याच्या नंतर ना की बाहेर कुठंतरी आलो असं वाटत नाही, असं वाटतं आपल्याच कुठल्या तरी ठिकाणी आलो आहे. सो सगळी फॅमिली अशी मस्त बसली होती. मग बाकीचे लोकं छान गप्पा गोष्टी त्यांच्या रंगल्या होत्या मोठ्या लोकांच्या, आणि आम्ही तेच मस्त सगळेजण खेळत होतो. ही आमची फॅमिली, ही माझी सगळी फॅमिली इथं बसली आहे आणि आम्ही इथं मस्त मुलं बॅट बॉल खेळत होतो, मुलं बॅट बॉल खेळत होती आणि मी बॅडमिंटन वगैरे खेळत होते. आणि या इथे ना मी खूप वर्षांनी बॅडमिंटन खेळत होते ना, तर मला जमतच नव्हतं बॅडमिंटन खेळायला. म्हणजे लहान होते त्यावेळेस खूप बॅडमिंटन खेळायचो आम्ही. आणि आता एवढ्या वर्षानंतर ना, म्हणजे ऑलमोस्ट मी सहा सात वर्षानंतर बॅडमिंटन हातात घेतलं होतं आणि खेळत होते आणि मला जमतच नव्हतं खेळायला.
चलो कट कर.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Babu. Happy birthday.
Krishna Krishna.
Happy birthday Krishna.
Happy birthday.
Sai.
So guys, आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि तुम्हाला मी आत्ता भेटतीये दुपारनंतरनं. ॲक्च्युली तुम्ही आज छान बघितलं, भोगीनिमित्त मी छान भाजी केली होती. दोन टायमाचा स्वयंपाकाचा भला मोठा करून ठेवला होता की संध्याकाळी काय करायला नको म्हणून. भाजी केली होती, पुलाव केला होता, आईंनी भाकरी करून दिल्या होत्या, छान तीळ तीळ लावून भाकऱ्या करून दिल्या होत्या. आणि छान दुपारी जेवले आणि मला खूप झोप आली, सो मी झोपून गेले दुपारी. तर त्याच्यानंतर ना उठले आणि नंतर आई सांगायला आले की आपल्याला संध्याकाळी डिनरला बाहेर जायचं आहे, कारण की आज बाबूचा बर्थडे होता आमच्या. सो आम्हाला बाहेर जेवायला जायचं असं आईंनी सांगितलं. मग काय, सगळ्या भाज्या वगैरे जी केलेला स्वयंपाक होता तो मी फ्रीजमध्ये ठेवून दिला आणि मग आम्ही जेवायला गेलो. पूर्ण फॅमिली आम्ही आज बाहेर गेलो, छान टाईम स्पेंड केला, छान जेवणं केली. व्हेज, आज भोगी होती त्यामुळे आम्ही व्हेज जेवलो बाहेर जाऊनसुद्धा. तर छान जेवणं वगैरे झाली आणि त्यानंतर ना आत्ता आम्ही घरी आलो आहे. तर आता काही नाही, दोन्ही मुलांना मी पाठवले बरोबर झोपायला आतमध्ये, कारण की मला व्लॉगचा एंड करायचा होता. त्यामुळे मी छान ह्या झोक्यात बसली. हा झोका मी महाबळेश्वरला गेले होते तेव्हा घेतला होता. तर छान ह्या झोक्यामध्ये बसली आहे. आता मी फेस वॉश करेल, थोडं स्किन केअर करेल, मॉइश्चरायझर वगैरे लावेल स्किनला आणि झोपेल जाऊन. उद्या मॉर्निंगला मायराला सुट्टी नाही आहे स्कूलला, संक्रांत आहे उद्या, पण मायराला काही स्कूलला सुट्टी नाही. सो उद्या उठायचं आहे, तिचा टिफिन करायचा आहे. सो आता मला जाऊन झोपावं लागेल. तर बास आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओज रोज रोज बनव म्हणून, तर मला पण छान वाटेल, मला पण मोटिवेशन मिळेल जर तुम्ही मला कमेंट्स केल्या तर. तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओज बघायचे आहेत आणि तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. तुम्ही माझ्याबरोबर, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी माझ्याशी बोलावं. सो आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, आपण कमेंटमध्ये आपण बोलू शकतो. सो मला तुम्ही छान छान कमेंट करा, मी तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईल, छान छान व्लॉग घेऊन येईल. तर बास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.